सक्र जिमी सैल पर अर्कतम फैल पर बीघन की रैल पर लंबोदर देखिए, रामदस कंद पर भीम जरासंध पर भूषण जो सिंधु पर कुंभजवी सेकिए, हर जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पारद जो पेकिए, बाज जो बिहंग पर सिंह जो मतंग पर म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए. शालिवाहन शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सरी उत्तरायणात शिशिर ऋतूमध्ये फाल्गुन वद्य तृतीयेला संध्याकाळी शुभलग्न उदित. श्री शिवभारत ग्रंथात नोंद असलेली या भारतभूमीवर जन्मलेल्या एका अशा महापुरुषाची जन्मतिथी आहे ज्याने या देशाचा इतिहासच बदलून टाकला. शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊ यांच्या पोटी जन्मलेले ते कोवळं पोर भविष्यात पाच पातशाया, बलाढ्य मुघल साम्राज्य, इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, सिद्धी अशा परकीय आक्रमणांना हाणून पाडेल याचा विचारसुद्धा कोणी केला नसावा. जगाला शून्यातून विश्व निर्माण करण्याचं पहिलं उदाहरण देणाऱ्या क्षात्र भास्कर छत्रपती श्री shivaji maharaj यांची जन्मतिथी. शिवरायांचा पराक्रम, त्यांचं बुद्धिचातुर्य, त्यांची नीती, त्यांची धोरणे, त्यांच्या विविध गुणांवर मोठ्या प्रमाणात लिखाण झालंय. अगदी समकालीन साहित्यापासून ते आजची आधुनिक युवा पिढी देखील शिवप्रभूंच्या जाज्वल्य इतिहासाचा अभ्यास करताना दिसून येते. ज्येष्ठ बंगाली इतिहास संशोधक सुरेंद्रनाथ सेन आपल्या the foreign biographies of Shivaji या पुस्तकात म्हणतात की शिवराय जिवंत असतानाच त्यांची कीर्ती युरोपीय देशांपर्यंत पोहोचली होती. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांनी English, Dutch, French, Portuguese, Italian दस्ताऐवजांमध्ये आपलं स्थान प्राप्त केलं होतं. हा सगळा त्यांच्या पृथ्वीवरील जीवनाचा भाग. पण भारताच्या इतिहासात ध्रुव ताऱ्यासारखं अढळपद मिळवणारे शिवराय हयात असताना आकाशाची स्थिती कशी होती याची माहिती फार क्वचितच लोकांना माहिती आहे. या video च्या माध्यमातून मराठेशाहीचा इतिहास खगोलीय दृष्टिकोनातून आणि आकाश, ग्रह, तारे, राशी, नक्षत्र यांची स्थिती हा आगळावेगळा विषय आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. शिवरायांचा इतिहास सोळाव्या शतकातला. या सोळाव्या शतकात आयझॅक न्यूटन हा ब्रिटिश शास्त्रज्ञ झाला, तर इटलीचा प्रसिद्ध खगोल अभ्यासक आणि भौतिकशास्त्रज्ञ गॅलिलिओ गॅलिली यांनी दुर्बिणीचा क्रांतिकारी शोध लावला. मात्र त्याच्याही हजारो वर्षापूर्वी दुर्बीण नसतानाही ग्रह, तारे, नक्षत्र यांचा अचूक अभ्यास करण्याची ज्योतिषशास्त्रीय पद्धत आपल्या पूर्वजांनी शोधून काढली होती. सुरुवातीला आपण ज्युलियन आणि ग्रेगोरियन या इंग्रजी कॅलेंडर्सबाबत जाणून घेऊयात. आजच्या काळात ग्रेगोरियन कॅलेंडर जगमान्य असलं तरी त्यांचा दहा दिवसांचा घोळ देखील जगप्रसिद्धच आहे. इसवी सन तीनशे पंचवीस पासून सुरू झालेल्या ज्युलियन कॅलेंडरमध्ये काही त्रुटी असल्यामुळे पोप ग्रेगोरीने चार ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशीचा पुढचा दिवस थेट पंधरा ऑक्टोबर पंधराशे ब्याऐंशी असावा असाच विचित्र फतवा काढला होता. त्यामुळे कॅलेंडरमध्ये दहा दिवसांचा फरक पडला. शिवरायांच्या जन्मतिथीची एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ही दिनांक ज्युलियन कॅलेंडरनुसार आहे, पण ग्रेगोरियननुसार ती एक मार्च सोळाशे तीस असायला हवी, पण आपण एकोणीस फेब्रुवारी हीच दिनांक निश्चित करून घेतली आहे. शिवरायांच्या शिवनेरीवरील जन्मतिथीवेळी आकाशाची स्थिती जणू अशी काही होती. पूर्व क्षितिजावर सिंह, कर्क आणि मिथुन या राशी होत्या, तसंच मंगळ ग्रह होता. तर पश्चिम क्षितिजावर मीन, मेष आणि वृषभ या राशी होत्या आणि बुध व शुक्र हे ग्रह होते. भारतीय दिनांक फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न आणि ज्युलियन दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सूर्यास्त झाल्यानंतर सात वाजता मासाहेब जिजाऊ यांनी एका तेजस्वी सूर्याला जन्म दिला.
ज्याचं नाव होतं शिवाजी शहाजी भोसले. शिवरायांच्या पन्नास वर्षांच्या आयुष्यात अनेक रोमांचक प्रसंग आले आहेत. यामध्ये पुरंदरचं युद्ध, प्रतापगडचं युद्ध, साल्हेरचं युद्ध, कोंढाण्याचं युद्ध, संभाजी महाराजांचा जन्म, सुरतेची लूट, आग्र्याचा प्रसंग, राज्याभिषेक आणि इतर प्रसंगांच्या वेळी आकाशाची स्थिती कशी होती याचं वर्णन समकालीन बखर, कागदपत्र आणि आधुनिक आणि अचूक अशा स्काय मॅप प्रो सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मिळाले. शिवरायांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगी चार किंवा जास्त ग्रह आणि सूर्य परस्परांच्या जवळ होते. यामध्ये वीस ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी पुरंदरच्या युद्धावेळी शुक्र, गुरु, चंद्र, सूर्य आणि बुध अगदी जवळ होते. तर सोळा जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी सुरतेच्या लुटीवेळी सूर्य, बुध, गुरु, शनी आणि शुक्र हे जवळ होते. शिवकाळात एकूण एकोणीस सूर्यग्रहणांची नोंद करण्यात आली आहे. यातील पहिला सूर्यग्रहण एकोणीस एप्रिल सोळाशे बत्तीस रोजी झाला होता, तर शेवटचा सूर्यग्रहण तीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी झाला. यामध्ये एकोणीस खंडग्रास सूर्यग्रहण होते आणि दोन कंकणाकृती सूर्यग्रहणांची नोंद आहे. महत्त्वाचं म्हणजे यात एकही खग्रास सूर्यग्रहण नोंदवलं गेलं नाही. खग्रास सूर्यग्रहणाचा कालावधी सहसा फार कमी असतो, त्यामुळे त्याची नोंद करण्यात आली नसावी. मासाहेब जिजाऊ यांची सोळा जानेवारी सोळाशे पासष्ट रोजी सुवर्णतुला झाली. या दिवशी कंकणाकृती सूर्यग्रहण घडलं होतं आणि शिवरायांच्या निधनाच्या तीन दिवसांपूर्वी म्हणजेच तीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी एका खंडग्रास सूर्यग्रहणाची नोंद करण्यात आली आहे. शिवकाळात धूमकेतू दिसल्याच्याही काही नोंदी आहेत. यापैकी एक नोंद समर्थ रामदास स्वामी यांच्या या श्लोकात मिळते. अकस्मात मागे भूमिकंप झाला, नभा माझी ताऱ्यांशी शेंडा निघाला. समर्थ म्हणतात अचानक भूकंप झाला आणि आकाशामध्ये ताऱ्याला शेंडी असलेली एक गोष्ट दिसून आली. शिवरायांच्या निधनाची सभासद बखरमध्ये एक नोंद आहे. त्यात कृष्णाजी अनंत सभासद म्हणतात, राजियांचे देहावसान झाले, ते दिवशी पृथ्वीकंप झाला, गगनी धूमकेतू उदेला, उल्कापात आकाशाहून झाला, रात्री जोड इंद्रधनुष्य निघाली. आता यातही भूकंप आणि धूमकेतू या दोन्ही गोष्टींचा उल्लेख आहे. तर या दोन्ही घटना अगदी खऱ्या असण्याची दाट शक्यता आहे असं तत्कालीन संदर्भावरून दिसून येतं. सोळाशे ऐंशी साली एक मोठा धूमकेतू, ज्याला न्यूटन्स कॉमेट, कर्च कॉमेट किंवा the great comet म्हणतात, तो पृथ्वीजवळून गेला होता. या धूमकेतूचा शोध जर्मन खगोलशास्त्रज्ञ गॉटफ्राइड कर्च याने लावला होता. दुसरी गोष्ट म्हणजे दोन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाडमध्ये भूकंप झाल्याची नोंद catalogue of earthquakes in peninsular India यात करण्यात आली आहे. याचा अर्थ शिवरायांच्या निधनावेळी भूकंप झाल्याची आणि धूमकेतू दिसल्याच्या या दोन्ही घटना घडल्या असाव्यात असा अनुमान लावता येतो. चैत्र शुद्ध पौर्णिमा शके सोळाशे दोन हनुमान जयंती, ग्रेगोरियन दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी दुपारी बारा दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज नावाचा स्वातंत्र्य सूर्य मावळला. ते हयात असताना जर हॅलेचा धूमकेतू दिसला असता तर त्याची नोंद निश्चितच झाली असती, पण हॅलेचा धूमकेतू सोळाशे सात आणि सोळाशे ब्याऐंशी साली पृथ्वीजवळून गेला होता. आकाशात उत्तरेकडे दिसणारा चमकदार ध्रुवतारा म्हणजेच पोलारिस आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण शिवजन्माच्या वेळी म्हणजेच तीनशे नव्वद वर्षांपूर्वी तो ध्रुवस्थानापासून आणि अक्षरेषेपासून थोडा दूर होता. मात्र आज तो ध्रुवस्थानाच्या अगदी जवळ आहे. म्हणजे शिवरायांच्या काळापासून आतापर्यंत एका ताऱ्याची जागा देखील बदलली आहे. शिवरायांच्या आज्ञेने करण कौस्तुभ हा खगोलशास्त्रीय ग्रंथ रचणारे गणिती आणि खगोल अभ्यासक कृष्णदैवज्ञ यांनी या ग्रंथात एक श्लोक लिहिला आहे. प्रकुरु तत्कर्ण ग्रहसिद्धये सुगम दृग्गणितैक्य विधायिवत इति नृपेंद्र शिवाभिधनोदित प्रकृते कृती कृष्णविधिज्ञ राट. याचा अर्थ आकाशाचं निरीक्षण आणि गणिती यांची जोड साधून ग्रहसिद्धी करणारा एक सुगम ग्रंथ तयार करण्याची आज्ञा नृपेंद्र शिवाजी यांनी मला दिली आणि कृष्णविधिज्ञ या ग्रंथाचा प्रारंभ करीत आहे. ज्योतिषशास्त्र, पंचांग, गणित, खगोल याबाबतही शिवरायांचा दृष्टिकोन किती व्यापक होता हे यातून दिसून येतं. या करणकौस्तुभमध्ये मध्यम ग्रह साधन, सूर्यचंद्र स्पष्टीकरण, पंचतारा स्पष्टीकरण, त्रिप्रश्न, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, ग्रहछाया, ग्रहयुती, नक्षत्रछाया असे अनेक अध्याय लिहिण्यात आले होते. आपण नेहमी शिवरायांच्या पराक्रमाच्या गाथा ऐकत आलो आहोत. मात्र आकाशा एवढ्या शिवप्रभूंचं आकाशासोबत असलेल्या नात्याबाबत कित्येक जण अजूनही अनभिज्ञ आहोत. शिवरायांच्या काळातही अनेकांना आकाशाचं कुतूहल असावंच, नाहीतर जगद्गुरू तुकोबारायांनी अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा नांदे नंदाघरी ही अभंगाची ओळ रचलीच नसती. यामध्ये अनंत ब्रह्मांडे म्हणजेच मल्टिवर्स, आणि आज अनेक शास्त्रज्ञांनी मल्टिवर्स थिअरी हा संभाव्य सिद्धांत मांडलाय. शिवराय प्रत्येक क्षेत्रात पारंगत असलेले महान व्यक्तिमत्व होते. त्यांच्याच या महान इतिहासाची खगोलशास्त्राशी निगडीत असलेली दुसरी बाजू त्यांच्या चरणी अर्पण. असाच भन्नाट इतिहास जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.